नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत पुरणपोळी. आज देवीचा दुसरा दिवस आहे, त्याच्यासाठी आपण नैवेद्य बघणार आहेत पुरणपोळी. चला बघूया. पुरणपोळीसाठी आपण साहित्य बघूया. ही डाळ मी कुकरमध्ये 4 शिट्या काढून ना एवढ्या अशी शिजवून घेतली आहे. जास्त पण शिजवायची नाही ना, एकदम हे पण नाही करायची, थोडी अशी कडकड ठेवायची. आणि हे गूळ आहे, ते गूळ घेतलेलं आहे बारीक करून. आणि 1 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त मैदा घेतलेला आहे. हे आपण असं मिक्स करून घेतलेला आहे. नंतर हे जायफळ आहे आणि ही वेलची वाटून घेतलेली आहे. आता आपण पुरणपोळीची कृती बघूया. त्याच्यासाठी आपण आता याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. आता आपण ही डाळ याच्यामध्ये परतायला टाकूया. याचं पाणी साफ काढून घ्यायचं, एकदम कोरडी करून घ्यायची डाळ. आता ह्याच्यामध्ये आपण हे गूळ घेतलेलं आहे. ते गूळ आपल्याला गोड आवडते त्याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला जसं गोड लागेल तसं तुम्ही घ्या. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. हे मी व्यवस्थित परतून घेते. हे बघा, आपलं आता गूळ पूर्ण वितळून झालेला आहे, त्याच्यामध्ये विरघळलेला आहे. आपण आता ते थोडंसं ड्राय होईपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ही वेलची घालून घेऊया, वेलची पूड. आणि थोडंसं जायफळ किसून घेऊया.
आता आपलं हे डाळ आणि गूळ व्यवस्थित हे घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्याचं हे जरा थंड करायला ठेवू आणि आपण आता पीठ कणिक मळून घेऊ. जे आपण घेतलं आहे मैदा आणि गव्हाचं ते मळून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊ याच्यामध्ये आणि ही थोडंसं पुरणपोळी कलर येण्यासाठी थोडीशी हळद चिमूटभर याच्यामध्ये घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्येच आपण ह्याच्यात थोडंसं एक पळी तेल घालून घेऊया. आता आपण हे पीठ असं थोडं सैलसर मळून घेऊया. आपलं सैलसर पीठ मळून झालेलं आहे. थोडं अजून मळून घ्यायचं. हा पीठ हाताने भार देऊन देऊन व्यवस्थित मळून घ्यायचं. एवढं नरम करायचं. आता ते व्यवस्थित जरा मळून घ्यायचं. हे आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. हे बघा, असं एवढं सैलसर मळून घ्यायचं. आपल्याकडे पुरण यंत्र नाही आहे. आता ही चाळण आहे, त्याच्यामध्येच आपण पुरण वाटून घेऊया. पुरण आपलं चांगलं मस्त झालेलं आहे. गरम आहे. हे आता नरम वाटते, जसं थंड होईल ना तसं ते बरोबर होते. आता हे सगळं पुरण मी असं व्यवस्थित वाटून घेते.
बघा, आपल्याला असं पुरण करून घ्यायचं आहे, असं घट्टसर आपलं पुरण वाटून तयार आहे. हे बघा, हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे पुरण करून घेतलेलं आहे. आता आपण हा पिठाचा गोळा आहे ना, हा छोटा करून घ्यायचा आणि पुरण ह्याच्यामध्ये आपण भरू ना, ते ह्या गोळ्यापेक्षा जास्त घ्यायचं. हे बघा, हे पुरण आहे, हे मी गोळ्यापेक्षा जास्त घेतलेलं आहे. आता आपण हे हळूहळू असं त्याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं त्या गोळ्यामध्ये आणि त्याचा व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा. आपण हा गोळा तयार करून लाटून घेऊया आपण पुरणपोळी. मस्त मोठ्या मोठ्या लाटून घेते. अशी मध्ये मध्ये एकदम भार नाही द्यायचा, साईडनंच लाटून घ्यायची, त्याच्यामुळे आपलं पुरण. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. तवा तापलेला आहे आपला. ह्याला आपण तूप लावून घेऊया पुरणपोळीला व्यवस्थित. एक दाखवते अजून फुगली ना व्यवस्थित. खरपूस एकदम तव्यावर भाजून घ्यायची पुरणपोळी. पुरणपोळी अशी फुकून नाही द्यायची, नाहीतर ती फुटते. आपण ह्या साईडने पण थोडंसं तूप लावून घेऊ.
हे बघा, ही आपली पुरणपोळी आता व्यवस्थित भाजून झालेली आहे. आपण काढून घेऊया आणि दुसरी करूया. पुरणपोळी व्यवस्थित भाजून घ्यायची, त्या कडा पण व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा, मस्त फुगलेली आहे. तर ती जास्त फुगून नाही द्यायची कडेला, नाहीतर मग ती पुरणपोळी आपली फाटते. आपण काढतो ना आणि खाली ठेवतो तर ती फाटते मग. अशा आपण आता सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेऊया. हे बघा, हे मी पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, मस्त मऊसूत होतात. अशाच तुम्ही करून बघा आणि मला पण सांगा कमेंटमध्ये कशा झाल्या आहेत त्या. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.